तर पुढची मोठी बातमी आहे, सोळा डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची घोषणा करण्यात आली आहे. तर सोळा डिसेंबरपासून नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन होणार असल्याची मोठी बातमी आपण पाहतोय. तीन दिवसाचं विशेष अधिवेशन राज्यपालांच्या अभिभाषणानंतर संपलेलं आहे आणि त्यानंतर सोळा डिसेंबरपासून नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनाची घोषणा करण्यात आलेली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी काही वेळापूर्वी ही घोषणा केलेली आहे. आज अधिवेशनात शेवटच्या दिवशी राज्यपालांचं अभिभाषण झालं आणि त्यानंतर हिवाळी अधिवेशनाची घोषणा करण्यात आलेली आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. तीन दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवण्यात आलेलं होतं. मुख्यमंत्री फडणवीसांचा शपथविधी झाल्यानंतर, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाल्यानंतर तीन दिवसाचं विशेष अधिवेशन लावलं आणि त्या अधिवेशनात आमदारांनी शपथ घेतली आणि आज राज्यपालांचं अभिभाषण झालं आणि त्यानंतर हिवाळी अधिवेशनाची तारीख जाहीर केली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हिवाळी अधिवेशनाची तारीख जाहीर केलेली आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. सोळा डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन नागपुरात होणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी सीमा आडे. सीमा, सोळा डिसेंबरपासून नागपुरात हिवाळी अधिवेशन होत आहे.
सोळा डिसेंबर.
आपण पाहतोय आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, ती म्हणजेच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी या तारखेची घोषणा केलेली आहे. सोळा डिसेंबरपासून नागपुरात हिवाळी अधिवेशन होईल.
Zee चोवीस तास.